नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बेरीज पाहणार आहोत. मग बघा बरं, आपलं पहिलं गणित आहे सहा अधिक रिकामा बॉक्स बरोबर पंधरा. आता काय करायचं आहे बघा बरं, आपल्याला सहा दिले, एक संख्या दिले, एक संख्या दिलेली नाही आणि उत्तर मात्र आपलं पंधरा आलेलं आहे. मग आता काय करायचं बरं, तर आपण काय करायचं, जेव्हा बेरीज दिलेली असते तेव्हा काय करायचं, जी संख्या दिली त्या संख्येच्या पुढे आपल्याला हे जे उत्तर आलेलं आहे ना ते येईपर्यंत मोजायचं आहे. मग बघा बरं, सहा नंतर सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. किती बोटं मिळाली? नऊ. म्हणून आपल्याला इथं किती लिहायचं आहे, तर इथं आपल्याला लिहायचं आहे नऊ. म्हणजेच सहा अधिक नऊ बरोबर किती? पंधरा. त्यानंतर पुढील पहा बरं, आठ अधिक रिकामा बॉक्स आणि बरोबर किती आहे? तेरा. आता काय करायचं, ह्या आठच्या पुढे तेरा येईपर्यंत मोजायचं. बघा बरं, आठ नंतर नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. किती बोटे मिळाली? पाच. म्हणून इथं किती लिहायचं आहे आपल्याला? पाच. त्यानंतर पुढे पहा बरं, चार अधिक रिकामा बॉक्स बरोबर किती आहे? बारा. आता ह्या चारमध्ये किती मिळवल्यानंतर बारा येणार बरं? मग त्यासाठी चारच्या पुढे मोजायचं आहे. चार नंतर पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती मिळाली बोटे? आठ. म्हणून इथं किती लिहायचं आहे? आठ. म्हणजेच चार अधिक आठ बरोबर किती येत आहे? बारा. त्यानंतर पुढील पहा बरं, पाच अधिक रिकामा बॉक्स बरोबर चौदा. आता पाचमध्ये किती मिळवल्यानंतर चौदा होणार, तर त्यासाठी पाचच्या पुढे चौदा येईपर्यंत मोजायचं. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. किती? नऊ. म्हणून इथे किती लिहायचं आहे? नऊ. त्यानंतर बघा बरं, नऊ अधिक एक चौकटी बॉक्स रिकामा दिलेला आहे आणि बरोबर किती आहे? अकरा. आता नऊच्या पुढे अकरा येईपर्यंत मोजा बरं, दहा, अकरा. किती मिळाली? दोन. म्हणून इथं किती लिहायचं आहे? दोन. त्यानंतर पुढील पहा बरं, तीन अधिक रिकामा बॉक्स बरोबर किती आहे? आठ. मग आता काय करायचं, तीनच्या पुढे आठ येईपर्यंत मोजायचं. बघा बरं, चार, पाच, सहा, सात, आठ. किती बोटे मिळाली? पाच. म्हणून इथं किती लिहायचं? पाच. त्यानंतर पहा, दोन अधिक रिकामा बॉक्स बरोबर किती आहे? नऊ. मग आता काय करायचं, दोनच्या पुढे नऊ येईपर्यंत मोजायचं. बघा बरं, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. किती बोटे मिळाली? सात. म्हणून इथे किती लिहायचं?
सात. त्यानंतर पुढील पहा, सात अधिक रिकामा बॉक्स बरोबर किती? दहा. मग आता काय करायचं? सातच्या पुढे दहा येईपर्यंत मोजायचं. आठ, नऊ, दहा, किती? तीन. म्हणून इथे किती लिहायचं? तीन. त्यानंतर पहा, एक अधिक रिकामा बॉक्स बरोबर किती मिळालेला आहे? एक. मग आता काय करायचं बरं? तर इथं किती येणार बरं? एक नंतर बघा बरं, एक येईपर्यंत काय येते का? एकच आहे, म्हणजेच इथे किती येणार? शून्य. एक मध्ये शून्य मिळवला तर किती येणार? एक. त्यानंतर पुढे पहा, चार अधिक रिकामा बॉक्स बरोबर किती? आठ. मग आता मोजा, पाच, सहा, सात, आठ, चार बोटे मिळाली. इथे किती येणार? चार. त्यानंतर पुढे पहा, तीन अधिक रिकामा बॉक्स बरोबर किती? सात. मग तीनच्या पुढे मोजा, चार, पाच, सहा, सात, किती मिळाले? चार. अशा पद्धतीने तुम्ही सोडवू शकता.